पाकिस्तानला दयामाया दाखवण्याची गरज नाही, एकनाथ शिंदे. पाकिस्तानी नागरिकांना सांगितलं आहे की तात्काळ देश आणि महाराष्ट्र सोडावा असं फरमान सरकारने काढलं आहे. पाकिस्तानला दयामाया दाखवण्याची गरज नाही. जे आश्रय देतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही. राज्यात लपून बसलेल्या पाकिस्तानांना पोलीस शोधतील आणि तिथेच ठोकतील असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पुढे संजय गायकवाड यांच्याविषयी बोलताना म्हणाले, संजय गायकवाड यांनी पोलिसांसंदर्भात केलेल्या वक्तव्य संदर्भात मी देखील दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांच्या काही पोलिसांच्या बाबतीत तक्रारी असतील तर त्या मुख्यमंत्री यांनी माझ्याकडे सांगाव्यात, निश्चित कारवाई केली जाईल. परंतु काही पोलिसांमुळे अख्ख्या पोलीस दलाला दोषी पकडता येणार नाही. आम्ही वर्दीचा सन्मान करणारे लोक आहोत असंही त्यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
हे बघा, गृहमंत्री अमित शाह साहेब आणि प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलेलं आहे की पाकिस्तान नागरिक जे आहेत पाकिस्तानी, त्यांनी तात्काळ देश सोडावा आणि महाराष्ट्रामधून देखील सगळ्यांची नोंद झाली, त्यांनी देश सोडावा अशा प्रकारचं फरमान आपण काढलेलं आहे सरकारने. मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांनी देखील इशारा दिलेला आहे. देखील माझ्या भाषणात बोललो आहे, 107 लोक जर कुठे बिळात लपले असतील तर पोलीस त्यांना शोधतील आणि पोलीस तिथेच ठोकतील. आणि म्हणून आता पाकिस्तानला दयामया दाखवण्याचं कारण नाही, नागरिकांना दाखवण्याचं कारण नाही. जो निर्णय घेतलाय त्यांनी ताबडतोब आणि जे आश्रय देतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानी नागरिकांनी तात्काळ देश सोडून आपल्या पाकिस्तानला निघून जावं.
संजय गायकवाडांनी पोलिसांबद्दल म्हटलं, आपणही दिलगिरी व्यक्त कराल पोलिसांची.
पोलिसांच्या बाबतीमध्ये संजय गायकवाडनी सकाळीच तुमच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि जे ठराविक जे कोणी पोलीस असतील त्यांच्याबद्दल तक्रारी असतील, बिलकुल तक्रारी करायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांकडे माझ्याकडे केले काही प्रॉब्लेम नाही, पण पोलीस दल, अख्ख्या पोलीस दलाला आपल्याला असं दोषी धरता येणार नाही, त्यांना आपल्याला त्यांच्यावर आरोप करता येणार, कारण पोलीस दल हे आपलं खरं म्हणजे एक त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. महाराष्ट्र पोलीस 26/11चा हल्ला असेल, कोविड असेल, सण उत्सव असतील, ऊन वारा पाऊस न पाहता पोलीस काम करतात आणि म्हणून त्यांच्या वर्दीचा आदर करणारे आम्ही लोक आहोत.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.